नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, वीण दोघातली ही तुटेना या मालिकेत सध्या राजवाडे घराण्याचा लग्न सोहळा पाहायला मिळतोय. हा विवाह सोहळा मराठी टेलिव्हिजनच्या इतिहासात नवा मानदंड निर्माण करणार आहे. मुहूर्त ठरलाय, तयारी जोरात सुरू आहे. आपल्यांना वीण दोघातली ही तुटेना मालिकेमध्ये समर आणि स्वानंदीचा भव्य लग्न सोहळा पाहायला भेटणार आहे. 29 ऑक्टोबर पासून ते 11 नोव्हेंबर पर्यंत हा जल्लोष रंगणार असून राजवाडे आणि सरपोतदार कुटुंब प्रत्येक दिवस एक नवा सोहळा घेऊन येणार आहे. गोव्याच्या निसर्गरम्य वातावरणात अधिरा रोहन आणि स्वानंदी समर यांचं डेस्टिनेशन वेडिंग होणार आहे. मुहूर्तमेढ, मेहंदी, चुडा, हळद, सीमांत पूजन आणि शेवटी अविस्मरणीय विवाह सोहळा हा प्रत्येक कार्यक्रम या मालिकेच्या निमित्ताने प्रेक्षकांना अनुभवता येणार आहे. कार्यक्रमाचं वेळापत्रक पुढील प्रमाणे आहे. 29 ऑक्टोबर मुहूर्तमेढ, 30 आणि 31 ऑक्टोबर मेहंदी, 1 आणि 2 नोव्हेंबर चुडा, 5 आणि 6 नोव्हेंबर हळद, 7 नोव्हेंबर सीमांत पूजन आणि 10 आणि 11 नोव्हेंबर अविस्मरणीय विवाह सोहळा. या मालिकेत तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांच्या मुख्य भूमिका आहे. मालिकेमध्ये त्यांच्या आवडत्या जोडीचे लग्न होणार असल्याचे कळताच मालिकेचे प्रेक्षक या भागाची अत्यंत आतुरतेने वाट पाहत आहे.